Welcome to our Satav Family vlog. तुमचा आहे आज welcome ह्या पावसामध्ये. आज बघा किती पाऊस पडतोय, आज खूपच पाऊस आहे, लाईट सुद्धा नाहीये. आणि आज आहे आमच्या इथे पित्र. पित्राचा आमचा स्वयंपाक झालेला आहे अर्धा. ही आहे खीर. खीर राजश्री खूप छान बनवते. पीठ इथे मळून ठेवलेले आहे, दूध आहे, भात केलेला आहे, चपात्या, ही आळूवडी, हे आहे पित्राच्या सगळं भाज्या, बटाटा केलाय, भेंडी, मेथी आणि हे आम्हाला करायचे, सगळ्यांना आवडतात हे वडे, उडीद वडे सगळ्यांचे फेवरेट आहे.
चपात्या आम्ही मुलांना.
गुलगुले ते पण करायचे ते. आणि इथं आम्ही आता केलेली आहे थापी वडी.
हम्म.
थापी वडी पण सगळ्यांना आवडते.
आणि ते वडी तळून घेऊया आता.
आता हे वडे वडी तेल तेल गरम करायला ठेवले. आता हे सगळं तळून घ्यायचं राहिलेलं आहे. पित्राचा स्वयंपाक कसा करायचा नक्की पहा तुम्ही हा ब्लॉग, मग तुम्हाला समजेल कसं असतं हे.
बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे. पित्र म्हणजे काय कळेल, कसा स्वयंपाक म्हणजे काय काय असतं स्वयंपाकामध्ये तुम्हाला समजेल.
हम्म नक्की हा ब्लॉग तुम्ही पहा. आणि आळूवडी पण सगळ्यांना आवडते.
आणि
आता मी सगळं तळून घेणार आहे.
आज इतका पाऊस आहे आणि मुलांना आली आज सुट्टी.
बाकीचं चालू मुलांना आली आहे सुट्टी, पाऊसच खूप आहे, काय करणार आज. कंटिन्यू रात्रभर पाऊस आहे आणि आमच्या इथे रात्री लाईट सुद्धा नाही. अकरा वाजल्यापासून लाईट गेलेली आमच्या इथे. देवपूजा सुद्धा आत्ताच केलेली आहे.
खूप छान झाल्यात ग, छान पडतात ते.
वड्या छान पडतात आता.
वड्यांची खाप छान होईल.
गरम गरम गरमच कापायचे असतात, थंड झाले ना ते कापत नाही मग.
हम्म. आपल्याला वाटलं थोडंच होतील पण भरपूर झाल्या.
दोन प्लेट झाल्यात मोठ्या, भरपूर झाल्यात. हे थंड झालं ना कापत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं आधीच कापून घ्यायच्या, नंतर गार झाल्या की मग काढून ठेवायच्या.
हम्म.
दिसायला कशा दिसतात बघ ना छान.
एकदम अशा मस्त वाटतात ते. आता वातावरण असं बाहेर आहे ना, त्यामुळे गरम गरम आहे ना, खूप छान लागतील, पण आपण नाही खाऊ शकत नैवेद्य दाखवल्याशिवाय.
निवड दाखवलं.
घास टाकला की खाऊयात. खूप मस्त अशा आळू वड्या खूप छान झाल्यात ना ग, तुटल्या नाही अजिबात, खूप गोल छान झाल्यात.
हम्म गोल. आणि असं तळतानी पण तुकडे
सोनाली ताईनेच भरल्या होत्या त्या, छान भरल्या होत्या आणि खूप हा तुकडे वगैरे नाही पडले.
तुकडे नाही पडले अजिबात. काय कायांचे खूप गोगावले
आणि त्यात हे असं वातावरण बाहेरचं, पाऊस, त्यामुळे चाललंय इथं गरमागरम. आणि यांचं बघा इथे काय चाललंय.
त्यांना राहवलं नाही.
मुलं मुलांना राहवत नाहीये, जाऊन देत, लहान मुलं आहेत म्हणून त्यांना म्हणलं खावा.
जाऊ दे लहान मुलांना.
त्यांना गरम गरम त्यांना वडे काढून दिलेत, त्यांना आवडतात. तुला आवडले ना आरव?
हो खूप.
आणि आयुष तुला आणायला पण आवडलेत खूप.
हे आहे गुलगुले गव्हाच्या पिठाचे आणि रवा आणि खसखस टाकून बनवलेले. गोड असतात, गूळ पण असतो त्याच्यामध्ये, खूप गोड लागतात आणि मुलांना खूप आवडतात. खूप छान झालेत, असे गोल गोल दिसतात. ह्या त्याचं पीठ गूळ, खसखस आणि रवा टाकून बनवलेत. आणि हे आता झालेत, काढून घेते.
आज आहे आजीची नववी.
नवमी आहे आज आजीची. नवमीला असतात पित्र. काल इतकं शूट नाही करता आलं, खूप गडबड होती त्यामुळे. आता हा नेक्स्ट डे आम्ही कंटिन्यू करतोय. आता वाजलेत आठ. बनी रेडी झालाय. खूप थंडी आहे. बनीला काय झालंय? बनीला सर्दी आणि काय झालंय?
खोकला.
खोकला आणि डोकं दुखतंय ना? अजून काय दुखतंय? इयर्स दुखतात आहे. आपण तू आल्यावर जाऊयात हा डॉक्टरकडे. हम्म? चालेल ना? आज काय बनीचा ऑलिम्पियाडचा पेपर आहे, त्यामुळे तो पाया बघा कसा पडतो देवाच्या. स्वामींच्या पण पाया पडतोय.
माझा पेपर
मग देवाला कसं सांगतोय की मला पेपर इझी जाऊन दे, छान छान जाऊन दे. चल थोडा रिव्हिजन करूयात. आज आहे बनीचा पेपर. पूर्ण निघालं बघ. आता किती वेळा अभ्यास करणार? दहा मिनिटात येईल आता व्हॅन, है ना?
हम्म.
कसं करशील ना सगळं इझी? तुला टीचर तुला आहे ना बहुतेक वाचून दाखवेल. मग टिक सांगितलं तर टिक करायचं, सर्कल सांगितलं सर्कल करायचं, ठीक आहे?
हा.
तुला आता काय होतं? तुला अजून
काय?
तुला आता काय होतंय?
सन.
खोकला पण येतोय?
हम्म.
हो, एक मिनिट थांब, आले.
ऑरेंज.
हे बघा कशी करतो रिव्हिजन मोठ्या मुलांसारखी, एकदम फास्ट. नुसते पेपर्स पलटी करते, बाकी काही नाही करते. फक्त पिक्चर पाहतोय आणि करतोय, हो की नाही?
Kitten.
Duck, duckling, cat, kitten हेच आहे ना?
हा, डकलिंग.
खूप नीट मॅच करणार ना तू? आणि इकडे बघ, गडबड करायची
जॉय.
ऐ, गडबड करायची नाही.
जॉय.
जॉय.
आणि सीझन पण खूप नीट करायचं बरं का. रेनी, वेदर, सनी. हां, एवढी एवढीशी मुलं आहेत पण त्यांना अभ्यास खूप आहे.
फ्लाय, hawk,
हो, कोण फ्लाय होतं? बटर, सॉरी, बर्ड काय होतं? फ्लाय होतं.
fly, फ्लाय आणि हॉट, हॉक,
आणि फ्रॉग काय करतो?
हॉक,
आणि स्नेक काय करतं? स्लिदर. काय करतं?
sleep, sleep.
तू का नाही केलं ते मॅच?
ते नाही करायचं.
करायचं, सगळं करायचं मॅच.
हे नसतं.
असं नाही, हे असं नाही, सगळं मॅच करायचं. कळलं का? लक्षात ठेव.
मम्मी, आपण हे करायचं राहिलं ना, हे इझी.
जे इझी आहे ना ते नाही केलं, जे हार्ड आहे ना ते केलंय.
हा,
बघू काय आहे.
इथं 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 ते नाही, तिच्या पाठीमागचं पेज.
हे बघ, इथं काय दिलं त्यांनी, काय त्यांनी काय दिलं त्यांनी? Tick what the animal eats. Panda.
पांडाला हे आवडतं हा ना मम्मी?
त्यांनी त्यामध्ये त्यांनी नेम्स दिले, त्याला टिक करायचे.
Panda.
What plants give us. मग circle what plants give us. मग आपल्याला मेडिसिन कोण देतं? जस्मिन देतं का वीट देतं का तुलसी देतं? कुठे गेले तू मॅच? तुलसी. कुठे केले?
तुलसी, तुलसी,
मेडिसिन आपल्याला कोणापासून भेटते? Tulsi.
Tulsi.
Decoration jasmine and food wheat. समजलं?
हा,
आणि seeds in seeds in fruit. Match the fruits with the seeds they have. Mango have one seed and papaya and watermelon have many seeds.
one Many
खूप सीड्स असतात. ठीक आहे. हे बघ, काल आपण केलं होतं ना. Tick what is natural, cross what is manmade. Natural थिंग्समध्ये काय काय येतं मग?
मॅ चे
नॅचरल.
नॅचरल मध्ये चेअर आणि नाही ट्री.
मग काय तर नॅचरलमध्ये?
ट्री, फ्लावर आणि हे लीफ.
लीफ. मॅनमेडमध्ये?
चेअर आणि डस्टबिन.
डस्टबिन. लक्षात ठेव बरं का, तू कन्फ्यूज होतो. नॅचरल आणि मॅनमेडमध्ये काय फरक आहे? काय? हां, त्यामुळे बरोबर टिक करायचं. नॅचरल गोष्टीला नॅचरलच करायचं. कळलं तुला नॅचरलमध्ये काय काय येतं? जे की ते ग्रो होतं, ते काय झालं?
नॅचरल.
ते टेबल वगैरे ते काय होणार आहे का? ते आहे तसंच राहणार आहे. मग त्याला काय बोलतात? मॅनमेड. काय बोलतात?
मॅनमेड.
मग मॅनमेड गोष्टींना क्रॉस करायचं आहे आणि नॅचरल गोष्टींना टिक करायचं आहे.
टिक
हे काय आहे? Keeping things clean. Circle what help helps keep things clean and cross what makes things dirty.
हे हे डर्टी, हे डर्टी, हे डर्टी, हे डर्टी, हे डर्टी आणि हे टिक.
तू सॉल्व केलंस ना?
Easy. Wrong, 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 wrong.
पण त्याने सर्कल सांगितलं, तू टिक का केलं? त्याने सर्कल सांगितलं होतं. Circle what help keep things clean. Clean ह्याला सर्कल करायचं होतं आणि क्रॉस ह्याला करायचं होतं डर्टी.
असं करायचं होतं का?
हां, असं. आणि जे आहे क्लीन त्याला सर्कल करायचं होतं. असं सर्कल करायचं होतं असं.
Rainy season.
हां, हे बघ, Seasons पण नीट करायचे. Rainy season, sunny season, wind.
Rainy season, season, winter.
आणि हे पण नीट करायचं. Draw lines to where we find them.
School स्कूलमध्ये
Blackboard कुठे असतो? स्कूल की home?
School.
Bed?
House.
Bag?
School.
असं सगळं करायचं.
Sunny season.
ह्यात पण हेच आहे. What we see at night. What we see at night?
नाईटला नाईटला ना स्टार दिसतात.
Star आणि
मून.
हम्म, एकदम नीट करायचं बरं का. इझी आहे पण गडबड करायची.
नाही.
थोडं थोडंच हार्ड आहे, जास्त इझी म्हणजे जास्त हार्ड नाही आहे, थोडं थोडंच हार्ड आहे.
रेनी रेनी सीझन आणि
रेनी सी रेनी म्हणजे आपण कधी कुठले हे करतो, क्लॉथ्स यूज करतो? Match the weather to what we use.
Rainy C
मग रेनीला काय यूज करतो?
रेनी
अम्ब्रेला. कोल्डला काय करतो आपण? Muffler and cap.
आणि हॉट.
अँड हॉटला काय करतो आपण? जेव्हा सनी डे आपण नुसते कॅप घालून जातो बाहेर, खूप ऊन असतं असं. हे रेनबो अँड लाईटनिंग नीट पिक्चर पाहायचं आणि मॅच करायचं. हे पण केलं नाही, हे रिपीट आले वाटतं.
याची
आपण हे पण केलं होतं हे.
पण मी
बॉडी बिल्डिंगमध्ये कुठलं फ्रूट, कुठलं येणार फूड ते करायचं.
Rice.
Energy giving and protective आणि play and give us energy to play and learn. NEET match करायचं. इथून असं असं मॅच करायचं. तू तिथं मॅच केलं, इथून असं मॅच करायचं मिल्कला. कळलं का? Healthy food choice. Tick the healthy food. What is healthy food? Banana, chips,
Yes. No.
vegetables.
Yes.